Akola जिल्ह्यातील बार्शी टाकळी तहसील समोर शेतकऱ्यांनी अतिवृष्टी अनुदानाच्या मागणीसाठी साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. सोमवारपासून पिकांच्या नुकसानीपैकी 32,000 शेतकऱ्यांना केवळ 5,000 शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा झालेलं आहे आणि उर्वरित 27,000 शेतकऱ्यांना अद्याप मदतच मिळालेली नाहीये. शासनानं दिवाळीपूर्वी अनुदान देण्याचं आश्वासन दिलं, मात्र ते न पाळल्यानं शेतकऱ्यांचा रोष वाढलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा कुणबी सेवक संघ आणि शेतकरी वर्गानं तहसील समोर बेमुदत साखळी उपोषण सुरू केलंय. प्रशासनानं प्रक्रिया सुरू असल्याचं सांगितलं असलं तरी शेतकरी तात्काळ मदतीची मागणी करतायत.
अकोल्याच्या बार्शीटाकळी तहसीलच्या समोर शेतकऱ्यांनी एक आंदोलन सुरू केलं आहे. नेमकं काय आंदोलन ते जाणून घेऊया. आपल्यासोबत स्वतः शेतकरी आहेत. काय नाव आहे तुमचं आणि नेमकं कशासाठी तुम्ही आंदोलन करता?
माझं नाव राजू पाटील शिंदे, मी तालुका सेवक मनोज जरांगे पाटील समर्पित सकल मराठा कुणबी समाज. तर माझं आंदोलन याच्यासाठी आहे की जे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत अतिवृष्टीचे पैसे आहेत ते आले नाही, आणि आले तर असे आले की शासनाचा 8,500 रुपयाचा GR असताना यांनी प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात कोणाला 2700, कोणाला 3000, कोणाला 5000, 6000 एवढी मोठी तफावत आहे. आणखीन कृषीचे जे 10,000 आहेत ते 18,500चं पॅकेज होतं, तर महसूल मार्फत 8,500 आणि कृषी मार्फत 10,000. अजून कृषीचा तर एकही रुपया एकाही शेतकऱ्याच्या खात्यात आतापर्यंत आलेला नाही.
आता तुमची प्रमुख काय मागणी?
माझी प्रमुख मागणी एकच आहे, 8,500 प्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याच्या आणि 32,000 जेवढे लाभार्थी आहेत आमच्या तालुक्यातले शेतकरी, प्रत्येकाच्या खात्यामध्ये पैसे यावे. तोपर्यंत मी माझं उपोषण चालूच ठेवणार आहे.
दरम्यान अकोल्याच्या बार्शीटाकळी तहसील समोर सकल मराठा कुणबी समाजाच्या कडून शेतकऱ्यांनी एक आंदोलन सुरू केलं आहे आणि जोपर्यंत शासन 27,000 शेतकऱ्याच्या खात्यात उर्वरित जो पीक नुकसानाची भरपाई आहे ती देत नाही तोपर्यंत आम्ही धरणे आंदोलन सोडणार नाही असा पवित्राही उपोषण सोडणार नाही असा पवित्राही या शेतकऱ्यांनी घेतला आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोरटेसह योगेश सुतार, NDTV Marathi, Barshi Takli, Akola.